नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. माहूरगड प्रतिनिधी सदानंदपुरी यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की माहूरगड तालुक्यामधील श्री रेणुका देवी कबड्डी क्लब माहूरच्या वतीने कबड्डी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. माहूर विद्यालय लखमापूर येथील ग्रामपंचायत प्रांगणात सायंकाळी पाच वाजता कबड्डी स्पर्धा स्वर्गीय शंकर शंकरराव बाप बुवा साळवी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विशेष उपस्थिती म्हणून युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार सर, तालुका माहूर तालुका अध्यक्ष अनिल माडपेलीवार, सदस्य सदानंदपुरी व इतर सदस्य उपस्थित होते आणि मंडळाचे अध्यक्ष प्रेम प्रेम चव्हाण, उपाध्यक्ष नितीन जाधव, सदस्य आकाश जाधव, राहुल राठोड, सौरभ राठोड, शक्तिमान शेडमाके, सचिन राठोड, सौरभ राठोड आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आपण पाहू शकता गणेश कचकलवार सर अ, तरुणांना प्रोत्साहन देते वेळेस खूप छान प्रकारे मार्गदर्शन करत आहेत, तरुणांना शुभेच्छा देत आहेत आणि हा आदर्श प्रत्येकानं घ्यावा, कारण की कबड्डी हा भारताचा खेळ असून या ठिकाणी गणेश कचकलवार सर हे तरुणांसोबत कबड्डी खेळते वेळेस पाहू शकता आपण, त्यांना मार्गदर्शनही करत आहेत. अशाच प्रकारे आपणही आपल्या परिसरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या खेळाडूंना जर समजा उत्साह वेगवेगळ्या प्रकारे उत्साह देण्यासाठी आपणही आग्रह करावा, वेगवेगळ्या प्रकारचे प- कार्यक्रम घ्यावेत, जेणेकरून तरुण तरुणांचे प्रोत्साहन वाढेल व त्यांना भविष्यामध्ये प्रेरणा मिळेल. मी Bhagyashesh Wartaकडून आपण व आपल्या सर्व मित्रपरिवारास महाराष्ट्रमधील प्रत्येक खेळाडूला कबड्डी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, ही नम्र विनंती. माहो आपल्या परिसरातील जाहिराती व सं बातम्यांसाठी सदानंदपुरी यांच्याशी संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.